Good morning, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आताच उठल्यात तरी बस सकाळचं वाजल्या सात वाजल्यात. आज उपवास आहे, संकष्टी चतुर्थी, त्या मुला आज धंदा आपला एकदम कमी असेल ना, जो थोडाफार माल आहे तोच लावायचा आहे. ए सोन्या सोन्या सोन्या, बघतो बघ बाहेर जायला बघतोय तर आवाज दिला लक्ष नाही देत. <laughs> चल चल बाय. त्याचा शेफ्टी आला होता, चालला होता तो फिरायला चालला. सकाळ झाली ना आता त्याला. चला चला पोहोचलो दुकानून, दुकानून नाही पोहोचलो दुकानात. जागवार लावले आपली माग. या पाणी बघा कसा सोरलेला.
जान देव जान देव जान दे, बरोबर आहे.
हा सगळे नगरा इकडं बघा पार काटईपर्यंत जाते आवरा पाणी.
और छोड़ दे ना तू, जान दे ना सीधा जान देव.
बागे हा मजा येते तुला.
साफ निघते ना सगळा रोड साफ होतोय.
रोड साफ होत.
ए डाल जरा थोडा डाल थोडा डाल थोडा डाल.
थोडा
वा.
चला आता याचा लोड करून झाला की लगेच आपला लोड करू. हा दिख रहा है, बरोबर दिख रहा है. चला अशा प्रकारे आपली पहिली लादी आलेली आहे. अशा आपल्याला चार लाद्या टाकायच्या. तर बघा हा बघा असा कर रास मेहनत आहे बर्फामध्ये, काय त्यांचा हाल होत असेल त्यांचा त्यांना माहित नाही का, बरोबर ना? बरोबर आवरा थंडा असतं का आपल्याला तर हातान जेवण आहे एक मिनिटासाठी, त्यांना तर रात्रंदिवस त्यांनाच काम करणार. असं वाटतं आपल्याला तर सवय झाली असं, मग काही नाही, ज्या थंड लागायचा त्या लागणारच आहे. या टेम्पो लावले.
कोणाला कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता घरपोच.
हा घरपोच होम डिलिव्हरी डायरेक्ट. बघ कसा निघला निघला अर्धा इथंच पिघालते. पहिले आले अजून दोन लादे आले, अजून दोन लादे आले, अजून दोन लादे आल्या. चला पोचलो दुकानामध्ये. दुकानामध्ये पोचल्या पण लाद्या सगळ्या फुटल्या, एक एक आदळल्या ना तुकडच झालं त्यांचं. चला आता उतरून जिता काय करणार, मला माहित नव्हता तर असा होन पाठीमागे जेले त्या दन दिवशी आदळल्या म्हणून त्या तुटल्या. चला आता हे हलवी नाही.
<laughs> कसा करतो बा? <laughs> आता रगात मारला बघा. बस झाला काम. चला या नाक्यावाले आता मस्त एक गरमागरम चाय प्या आपल्या चायवाल्या जवळ. मस्त गरमागरम चाय घेतलेला. इधर देख रे. हा यो याने मला सबस्क्राईब नाही केला. यो आता मला इतर चॅनल कुठला तुझा, याला उडून टाकता उद्यापासून. यो काम दिसतं का तुम्हाला? यो एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दरम्यानचा काम असेल ना, त्यापेक्षा पण जुना असेल. तर ते काम असा गेले का त्याने अर्धा भ्रष्टाचार झालेला. खाली कॉन्क्रीट टाकले, मधीन फक्त डगरा टाकल्यान आणि त्यावरती कॉन्क्रीट टाकले. एकदम प्रॉपर दिसावा, बरोबर का ना रे? असतं. <laughs> चला आता दुकानामध्ये ना सगळा बर्फ फोडून घेतलेला. चार लाद्या आणलेल्या, दोन लाद्या आपण ठेवल्या आणि दोन लाद्या मोठे ताईच्या दुकानावर पाठवून दिल्या. तर बर्फ सगळा फोडून झालेला आहे. तर आता मस्त गरमागरम नाश्ता करता आणि मग दुकान बंद करला. बारा वाजता दुकान बंद करला जिताव. आज लवकर येता कारण काय संकष्टी आहे ना, म्हणून लवकर दुकान बंद करून जिताव. साबुदाण्याचं वड वडच ना, अरे लय नरम होत रे हे. जरा खरक तरी आणा यो. या आता मी खात नाही. यो मस्त या खाता ना, खा ग.
असंच असताना मजा येतं खायची
हा खाता हो.
मग.
खाता ना. बट चला यायलो पत्राची वरती पहिल्या काजू पारला. आता लास्ट काजू आहेत तर बरं पाडून जेवते, त्यानंतर भेटणार नाही आपल्याला. तर चुकून चुकून कुठं कुठे आहेत ते पडताव. या ये रे या मस्त काजू, सुंदर सुंदर असं काजू आहेत, बारीक आहेत पण खायला तर मस्त आहेत. आणि आता सीझन खपली काजूची. कच्चा कसा काही नाही, बरोबर आहे. मला वाटला होल पारले, होल ना भरला, डाग लागले त्याला.
आहेत का कुठं? काय ना, आता उलागलं उलागलं म्हणजे उलगतच चाललं असं समजा. हा यो बघा, वरती काहीच येत नाही हा, जे काही यायचं ते खालीच येतात. चला या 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 खाली या. मोहोर तो जाम म्हणजे साईडला काही आता काजू दिसत नाही, हे बघा, सगळं खाली झालं. आता चुकून चुकून येते कुठं कुठं. चला ते ते पत्रावर जाऊ, म्हणजे चालीच्या पत्रावर. कुठंच काही नाही. ये साईडला एकच काजू आहे, बाकी हे खाली पडले, त्यांचा काही फायदा नाही. नाही यो कच्चा. चला उतारता खाली करता खाली उतर कुठे याला. हा हे हे मोजून दहा काजू. अरे हा याला कोणला कोणाला झालं उलागलं, काही नाही, मजा नाही, काही ना उलागलं. असे बघून बघून जिथं बा
मला तरी खायचं.
तू खाऊ पण नको तू, मी तोडल्या. तर काही दुपारचं वाजलं चार वाजलं, तर आता झोपणशा उठल्या, मस्त फ्रेश झाल्या. तर आता गरमागरम चहा पिता आणि दुकानावर जायला निघता. जायचा चालत, कारण की दोन्ही गाड्या त्या नाक्यावर आल्या. मी जरा दुसऱ्याच कामासाठी गेलो गेलो तिकडं गेलो, दुसऱ्यांच्या गाडीने गेलो ना डायरेक्ट घरा उतारलो. मग आता दोन्ही गाड्या नाक्यावर, तर आता ईशा चालत जाता ना. बंटी पण आपला राहिला ना काही, चार दिवस झाले बंटीने मरले सुट्टी. चला आता मस्त गरमागरम चहा जाऊ या, मस्त चहा ठेवलेला. आणि आपला सोन्या ये साईडला ये, सोन्या सोन्या ये खाऊ तिथं ये, सोन्या खाऊ, सोन्या खाऊ. चला पोचलो, कुठं पोचलो रे? नाक्यावर पोचलो. चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये, थोडाफार मावरा होता तो लावून झालेला. तर आता इथं आल्या तर चाललो बरोफ आणायला, फॅक्टरीमध्ये जायचा वापस, बरोफ संपले आपला म्हणून वापस जायचा आहे. तर याच्यामुळे काही आपल्याला आवाज ये नाही ऐकायला. घाबरते ग लय खोल हा. तुला बघून काही भेटते का इथं? अरे अरे चल चल आता मी चाललो. अरे दिसतं का? हा दिसतं. हा ही बघा कंपनी. चला आता आता बघा सगळा बरोबर वायासाठी खाली टकलेला आहे. लगेच करतील मला चार लाद्या देतील, लगेच आपले जागावर टाकून घेऊन जात आपल्या दुकानात. अति लांब बघा, रास लांब.
चला आता पोचलो दुकानामध्ये, तर आता बरोबर उतरून जाऊ. एक साईडून तराकले हा तिने, चांगली पायावं आहे नाही ग. चला आता उतरून जाऊ सगळा बरोबर. अं, तीन लाद्या तर उतरल्या. अरे शेटला काम ये नाही बरोबर, नवीन नवीन आहे ना, शिकता असती असती नया आहे वह. अरे घुस ना टांगान बाबू. अरे अरे बाबू, सगळा मी घुसन डांगान हरकत नाही.
लादी जवळ येत आहे का वय?
तर चला या चहा प्यायला एक लास्ट चहा दे, आईला पण दे.
दे थोडा चल.
चल ग्लास में मध्ये उसमें ही दे. चल अभी
अरे इसमें दे थोडा चल. अरे उपवास है.
संकष्टी चतुर्थी.
उपवास आहे.
काही रच्च वाजले साडेआठ वाजले. आज जरा लवकर दुकान बंद करायला येले. आपला मावरा पण एकदम कमी होता, तो सगळा संपून झालेला. तर आई आता रच्चे चालले मच्छीला. उद्या गुरुवार आहे तरी पण मच्छीला चालले, कारण की अं, एक ठिकाणी माल भेटे नाही. आज अं, बरेच दिवस झालं क- करंजाला गेली नव्हती, तर आज रच्चे ती करंजाला चालली ना. बघू आता उद्या क मावरा भेटे. मी नाही चाललो, आई जाण, ड्रायव्हर आपला संदीप दादा आहे, तो आईला घेऊन जाणार आहे. आई जाणार आहे, मोठी ताई जाणार आहे, दोघी जणी जाणार आहे. तर सगळी कामं करून झालेली आहेत, दुकान पण बंद करून झालेला. तर आजचा व्हिडिओ इथं संपता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.